सावत्र, स्वरूप असो वा कुरूप, स्वरूप असो वा कुरूप, शांत असो वा भांडखोर, शांत असो वा भांडखोर, पण घरामध्ये सासू हवी, सासू हवी.
सासू असावी. सासू
सुसंवाद नाही वाद होतील, सुसंवाद नाही वाद होतील, मैत्री नाही पण सोबत होईल, मैत्री नाही पण सोबत होईल, एकटेपणा दूर जाईल, एकटेपणा दूर जाईल. यासाठी घरामध्ये सासू हवी, सासू हवी. मुलांची काळजी घेतील, मुलांची नातवंडांची काळजी घेतील, मोलकरीण कामवाले येणारे जाणारे साऱ्यांचीच दखल घेतील, मोलकरीण घर येणारे जाणारे साऱ्यांचीच दखल घेतील, साऱ्या दुपारचा ताबा त्याच घेतील, आपल्या दुपारच्या आरामाची सोय होईल. यासाठी घरामध्ये सासू हवी, सासू हवी. घर बसल्या साऱ्या गावाचा कारभार करतील, गावाचा वार्तापत्र बनतील, बाहेर गेलो तर घराचं कुलूप बनतील, बाहेर गेलो तर घरातील घराचं कुलूप बनतील. मुलांची घराची चोवीस तास रखवाली करतील, पण बाहेरच्यांशी भांडताना मात्र सुनेचीच बाजू घेतील, बाहेरच्यांशी भांडताना सुनेचीच बाजू घेतील.
घेतील. अगदी बरोबर, बरोबर. हां, हां.
दुखलं खुपलं तर सेवा करतील, दुखलं खुपलं तर सेवा करतील. यासाठी घरामध्ये सासू हवी, सासू हवी.
सासू हवी, सासू.
उगीचच रुसतील, उगीचच फुगतील, अबोला धरतील, आदळआपट करतील, रागाच्या भरात भराभरा पटापटा कामच करतील, रागाच्या भरात पटापटा काम करतील, तोंडाची टकळी चालूच ठेवतील, तोंडाची टकळी चालूच ठेवतील, आपल्या कामात चुका काढतील, आपल्या कामात चुका काढतील, साऱ्या निमूटपणे ऐकाव्या लागतील, साऱ्या निमूटपणे ऐकाव्या लागतील. घरामध्ये सासूबाई नको वाटतील, घरामध्ये सासूबाई नको वाटतील, प्रत्येक गोष्टीत नाक खुपसतील, प्रत्येक गोष्टीत नाक खुपसतील. नको वाटेल घरात ही पीडा, नको वाटेल घरात ही पीडा, पण करू नका असा विचार वेडा, करू नका असा विचार वेडा. विभक्त कुटुंबाचा विचार सोडा, विभक्त कुटुंबाचा विचार सोडा. फायदा तोटा बघता सासूबाईंशी प्रेमानं नातं जोडा, सासूबाईंशी प्रेमानं नातं जोडा.
हं. खरी गोष्टच आहे.
आवळा दिला तर कोहळा मिळेल, आवळा दिला तर कोहळा मिळेल.
हं.
थोड्या प्रेमानं हुरळून जातील, थोड्या प्रेमानं हुरळून जातील, आयता चहा मिळता खुश होतील. वाढदिवसाची सा साडी बघ हं समोर जेवणाचं ताट वाढतील, वाढदिवसाची साडी बघता आनंदाचे त्यांना भरते येईल.
हं.
नमस्कार करताच आशीर्वादांना जवळ घेतील, साऱ्या गावभर कौतुक करत फिरतील. कौतुक करायला घरामध्ये सासू हवी,
सासू हवी.
हं.
सासू हवी, सासू हवी.